नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहायला मिळतंय की आता नागराजने प्रतिमाला आगीत ढकलून मारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आता तो स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली असते त्याने. म्हणजेच प्रतिमाला आतापर्यंत जो भूतकाळ आठवत नव्हता आता तिला तो आठवू लागलाय. एकाएकी प्रतिमाची स्मरणशक्ती आता परत येताना आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर प्रिया ही आपली मुलगी नसून सायलीच आपली खरी तन्वी आहे हे सुद्धा आता प्रतिमाला कळायला लागणार आहे. आणि सायलीच हीच प्रतिमाचं नातं आता सगळ्यांसमोर आलेलंच आहे. तर जे आहे रविराजच्याही लक्षात येतं की आपल्या तन्वीने करायला पाहिजे ते सगळं सायली करत आहे आणि प्रतिमा सुद्धा तन्वीच्या जवळ न जाता सायलीच्या जवळ जात आहे. म्हणजे या दोघींमध्ये नक्की काहीतरी कनेक्शन आहे. तर आता अर्जुनच्या मदतीने रविराज खोल तपास करताना आपल्याला दिसणार आहे. तर आता यापुढे सगळं सत्य उघडकीस येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच एवढ्या वर्षाचा भूतकाळ आता समोर येताना दिसणार आहे. प्रियाचं भांड देखील फुटणार आहे आणि मित्रांनो, तन्वी म्हणजेच खरी तन्वी कोण आहे, सायली आहे, हे देखील आता रविराज आणि अर्जुन दोघेही मिळून शोधून काढणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.